नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचा परभणी जिल्हा दौरा. सकाळी 8 वाजता श्री गुरु गोविंद सिंहजी विमानतळ, नांदेड येथे आगमन होणार आहे. मोटारीने प्रयाण करून सकाळी 9:30 वाजता श्री क्षेत्र नृसिंह मंदिर, तालुका पोखर्णी, जिल्हा परभणी येथे आगमन करणार व त्यानंतर सकाळी 9:30 वाजता श्री क्षेत्र नृसिंह मंदिराचे दर्शन करणार. त्यांच्यासोबत आमदार श्री राजेशदादा विटेकर उपस्थित राहणार. नंतर मोटारीने प्रवास करून सकाळी 10:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय, परभणी येथे आगमन होणार व तिथे परभणी जिल्हास्तरीय विकास कामांची आढावा बैठक श्री रघुनाथ गावडे, जिल्हाधिकारी यांच्यासोबत जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, परभणी येथे होणार. त्यानंतर दुपारी 12 वाजता परभणी महानगरपालिका अंतर्गत चालू असलेल्या विविध विकास कामांची आढावा बैठक होणार. या बैठकीत श्री धैर्यशील जाधव, आयुक्त उपस्थित राहणार. ही बैठक परभणी महानगरपालिका कार्यालय येथे होणार. नंतर मोटारने प्रवास करून दुपारी 1 वाजता अक्षदा मंगल कार्यालय येथे आगमन हो. या ठिकाणी आमदार श्री राजेशदादा विटेकर, माजी महापौर श्री प्रताप भैया देशमुख, शहर जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते व कार्यकर्ता उपस्थित राहणार. सायंकाळी मोटारने प्रवास करून सायंकाळी 5 वाजता मौजे गुंज, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे आगमन होणार. आपण पाहता 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. जय हिंद.